नमस्कार. आपल्या लाकडी घाण्याबद्दल जरा आपल्याला थोडी जरा माहिती द्या.
नमस्कार, अ, माझं नाव विकास गायकवाड. अ, हा आपला लाकडी घाणा आणि याच्यामध्ये आपण सर्व प्रकारचे तेल बनवतो. आता हल्ली तुम्हाला माहिती असेल तेलामध्ये भयंकर केमिकल आहे. तेल प्युअर आपल्याला शुद्ध तेल भेटत नाही. कारण कसं आहे, एक सिम्पल लॉजिक आहे की एखाद्या गोष्टीमध्ये जेवढं तेल असेल तेवढंच तेल निघू शकतं. आता शेंगदाणे आत्ता जर आपण विचार केला तर शेंगदाण्याचा जो दर चालला आहे तो मार्केट दर काय आहे, एकशे दहा रुपये. एकशे दहा रुपयांनी तुम्हाला एक लिटर तेल काढण्यासाठी किंवा एक किलो बनवण्यासाठी तुम्हाला तीन किलो शेंगदाणे लागतात. पावणे तीन ते तीन किलो शेंगदाणे लागतात. आता जर तीन किलो शेंगदाण्याचा जर हिशोब केला तुम्ही तर तो काय होतो, तीनशे तीस रुपयाचे तर फक्त शेंगदाणे जातात त्याच्यात. मग त्याच्यामध्ये काय रॉ मटेरियल झालं, रॉ मटेरियलची ही कॉस्ट झाली, त्यानंतर घाणा चालणार, लाईट आहे, हे सगळं आहे. म्हणजे याचा अर्थ काय, साडेतीनशे तीनशे साठच्या खाली जे तेल देतात ते तुम्हाला डुप्लिकेट आहे. हे एवढ्याच्या खाली तेल बनू शकत नाही.
हां.
ठीक आहे.
बरं, आपल्याकडे कोण
त्यामुळं आपल्याकडे जे तेल भेटतं, शेंगदाणा तेल भेटतं, करडई तेल भेटतं, शेंगदाणा तेल, करडई तेल, तिळाचं तेल, मोहरीचं तेल, खोबरं तेल, जवसाचं तेल, बदामाचं तेल, हे सर्व प्रकारचे तेल आपण काढतो.
दुसरं? हो.
सूर्यफुलाचे तेल, एवढ्या प्रकारचे तेल आपण काढतो, पॅकिंग करतो आणि विकतो.
अच्छा.
एकदम शुद्ध प्रकारामध्ये, एकदम शुद्ध प्रकारामध्ये आपण तेल बनवतो.
आपल्याला किती वर्ष आपल्याला किती वर्ष झाली या व्यवसायामध्ये?
आपल्याला आता हा व्यवसाय टाकून तीन वर्ष झाले.
हो.
तीन वर्षापासून हा व्यवसाय आपण रन करतोय आणि व्यवस्थित आहे. म्हणजे लोकांचा प्रतिसाद पण चांगला आहे.
हो.
लोकांना आता कळालंय कोरोनामुळं की बाबा आपण हेल्दी खायला पाहिजे, हेल्दी राहायला पाहिजे.
हो. हो, बरोबर.
तर त्या प्रकारामध्ये आपलं चालू आहे.
हां, ह्याच्यामध्ये आपल्याला कोण कोण मदत करतं घरामध्ये?
ह्याच्यामध्ये मला मला माझे सहकार्य म्हणजे माझं कुटुंब सहकार्य करतंय, काही मित्रमंडळी आहेत, आई वडील, भाऊ, माझा भाऊ आहे, लहान भाऊ आहे, टीचर आहे कॉलेजला.
हो. हो.
ते मला संध्याकाळी थोडंफार, कारण की याच्यावर कष्टाचं काम आहे, कष्टाचं काम करायला कोणच तयार होत नाही.
हो. बरोबर.
अख्ख्या लोणावळ्यामध्ये फक्त एकमेव घाणा आहे, तो माझा आहे. आणि आपण काय करतो, समोर काढून देतो. कुणाला जर इच्छा असेल तर आपण त्यांना समोरही काढून देतो. पाच लिटर तेल घ्यायचं, तुम्हाला समोर काढून देणार, जितकं पाहिजे तितकं.
सर, आपलं नाव आणि फोन नंबर सांग.
माझं दुकानाचं नाव आहे श्री रेणुका दत्तात्रय घाणा.
दुकान. हो.
ॲड्रेस आहे भांगरवाडी, बेंद्रे हाईट्स, शॉप नंबर सात, लोहगड उद्यानच्या बाजूला.
हो.
आणि नंबर आहे nine nine two two three seven six nine double four.
अच्छा अच्छा. सर, माहिती माहिती दिल्याबद्दल आपला आभारी आहे.
हां.